नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर नवीन लॉन्च झालेला मायजिओचा 12 HPचा पॉवर विडर, ह्याचे काम आहे हे सगळं सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर हे एक चांगल्या प्रकारे माती लावू शकतो बॅक रोटरमध्ये रिव्हर्स फॉरवर्ड असल्यामुळं. ही पाहू शकता अशी माती एक नंबर लावतो. ऊस, हळद, केळी असेल, काही बी असू द्या, तुमच्या कापसा असू द्या, एकदम चांगल्या प्रकारे माती लावतो. ऊसाला तर एक नंबर लावतो, कारण रिव्हर्स बी फिरतं, रोटर फॉरवर्ड बी फिरतं, दोन्ही कामं करतं. सिंगल ब्रेकमध्ये मशीन आलेलं हे आणि बटन स्टार्टमध्ये आलेलं आहे. एकदम मोठी बॅटरी, तुम्ही गाणे लावू शकता, टेप बसू शकता त्याच्यावर. परत ॲटो क्लचमध्ये तुम्ही मशीन सोडली की जागेवर मशीन थांबणार आहे. तर हे पाहू शकता, हे 9 HP machine आहे आणि हा 12 HP machine आहे. आपण इथं म्हणजे अवजार जोडण्याची एकच पद्धत आहे दोन्हीची. ह्याचं रोटर काढलेलं आहे आणि हे इथं जोडलेलं आहे आहोत. हे पाहू शकता अशा प्रकारे चांगला आऊत बसू शकता याला. आणि कपाशीमध्ये एक नंबर वखरणी करू शकता. पाहू शकता व्हिडिओमध्ये हायड्रोलिक वखर जोडलेलं आहे आणि इतक्या चांगल्या प्रकारे वखरणी हे असं रोटर बसू शकतं, म्हणजे दोन्हीला वेगवेगळं दाखवलं म्हणजे कसं बसतं याला. अंतर तुमचं हँडल बरोबरच येणार आहे त्या ह्याला, कारण आऊत लावलं तरी तुमचं बरोबर म्हणजे हँडलच्या खाली सगळे अवजार बसून जाणार तुमचे. तर हा नवीन 12 HP तुमच्या ऊसाला चांगली माती लावू शकतो. परत कापसाला असेल, परत तुमचं अद्रक असेल, परत तुती असेल, केळी असेल, याला चांगल्या प्रकारे माती लावू शकतो. वखरणी बी चांगल्या प्रकारे करू शकतो. तर हा पॉवर विडर घेण्यासाठी संपर्क आपल्या स्क्रीनवर आहे, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. आणि अजून ह्याच्यामध्ये काय माहिती विचारायची असतील, डेमो पाहिजे असतील तर त्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा. व्हॉट्सअपला व्हिडिओ येऊन जातील. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.